नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत होतो सर्वांचं Mi aagri nerurkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपल्यासोबत आहे, नाव का तुझं? जोरान बोल ना.
निवेद.
आज काय झालं आपण राम मंदिर. चला मित्रांनो, आज आमच्या राम मंदिरात काय प्रोग्राम तुम्हाला दाखवतो मी. आणि आजचा ब्लॉग शूट करणार आहे बघा, ही आपली छोटी ही ब्लॉग शूट करणार आहे. चला कंटिन्यू राहा, व्हिडिओ आता नक्की लाईक करणार. आपल्या नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. झक्कास रांगोळीने आवडली तर नक्की लाईक करा. कशी आहे रांगोळी, आवडली का? भारी ना? जय श्रीराम.
धन्यवाद सन्माननीय अशोक बुवा म्हात्रे. खूप समर्पक अशी वातावरण निर्मिती.
चल बाहेर चल.
गायन करी आरती ज्ञानराजा महाकैवल्य
येते सगळ्यांना बघा, ही आमची बर्थडे गर्ल आहे. सो आता आपण तिचा बर्थडे करणार. माझी आई आणि ते दिवे लावायला आले. ही पण आई आहे. हे घ्या, हे घ्या, सगळे घ्या. अरे
काय
माईक कुठं आहे? माईक माईक
तुझ्या मोबाईल मध्ये कर ना मला दे ना. तुझ्या मोबाईल मध्ये कर ना मला दे ना. तुझ्या मोबाईल मध्ये कर ना मला दे ना.
मी कोण देणार नाही पण मला
तुझ्या मोबाईल मध्ये कर ना मला दे.
काय करतो आता?
आता या आरती जावर घेऊ दे मला. अरे तू शूट नाही घेस काय कर. अ छोटी हाय, इकडे बघ. इकडे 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 लाईट बघ, लाईट बघ. बघा ना, आणि दिवस घेऊन आले आमची.
आता मला एकच बस झाला.
वा वा वा, गाणी बोलत दिवा लावते हो ना. <laughs> आणि लावलं टिक्की लावतो का ना.
टिकली लावते तुझी.
कॅमेराला पण लावा.
हा वा, धन्यवाद.
ही बघ आम्ही छोटी राम भक्त आहे एकदम. आज भाई बहिणीचा वाढदिवस आहे, जे पार्टी देणार आहे बोलतो बुधवारी. नक्की ना बुधवारी पार्टी तू देणार आज? कॅमेऱ्यान बोल. हो नक्की ना, नक्की पार्टी देणार आहे. हाय पण जय श्रीराम. हे बघा महिला मंडळ नेरुळ गाव.
ऐ तनुश्री,
खुशी बघा यांच्या चेहऱ्यावर एकदम खुशी, लाल झाले गुलाबी गाल.
ऐ
चला लावा दिवा ठेवा.
तुला घेतो.
जय श्रीराम. Hi bye bye. ऐका ऐका ऐका. अरे बाबा ये छोटी बाय. बघा मायलेक दीप महोत्सव साजरे करताना बर्थडे गेलं हे पार्टी देणार आपल्याला खास. मम्मीने तर प्रॉमिस केलंय भाई बुधवारी आपल्याला फुल पार्टी आहे. जय श्रीराम. ही छोटी आहे बघ. हाय. अरे लाजली. गाणी बोला ना एक. राम आएंगे. अरे असं असं गाणी पण बोलायला पाहिजे ना सोबत मला. हाय.
माझं 1 मिलियन झालं.
श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. चला.
पोर भाग्यवान आहे आज.
इथं जानू जानवी जानू मेरी जान.
हे आरती कर जरा, आरती कर. म्हणजे तिच्या हातान सुरी देस.
आणि अकरा बघ. हा स्माईल. हा
दरवर्षी बर्थडे
नशीब ना आज बर्थडेला सुमट भरले जे.
तुला तिकडे नेलते आपण डोंगरावर. नाही नको नको नको. टाइम आहे
ये ये बाई ये. गौलाचे गेला
ए नवऱ्याला
नाही ती केक चेक करते पहिला कांचा फ्लेवर तुला आवडला तो.
हो तिला द्या ना, आरती करा एवढी.
माहोल बना दिया, माहोल बना दिया.
आमचे आज रुक्माबाई गेले पण हाय आमची रुक्माबाई.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. जानवी बोलाई नाही केक एकटीने.
माया ठेव बाबा.
आ बघ कसं करतोय अख्खा केक घर्षण झाले जे.
ते आईला भाग्य देवांची झाले सगळे काय घराला आहे. तिला हिले तिने हिचा केक तिला हिले तिने कापाला घरापा कापू घरा.
ए घे घे घे, काय चालली?
तुम्ही त्याला सगळ्या
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी बघा, आज या शुभ मुहूर्तावर एका जान्हवी या मुलीचा वाढदिवस आणि अक्षरा आंग्रे आणि अक्षय आंग्रे यांची आज सेलिब्रेशन आहे. Start, 1 2 3.
To you, happy anniversary to you.
दोघांना तोंडा पण येत. अरे इकडे इकडे, परत एकदा, वन मोर. जरा मोठा की घास लांबची दिसलं पाहिजे.
बोला वहिनी आणि दादा, happy birthday to you.
हा,
Happy anniversary वहिनी आणि दादा.
thank you, thank you all.
Bye. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.